लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील हवा बदलायला सुरुवात झाली. गेल्या पाच वर्षात झालेल्या पक्षफुटीचा फटका भाजप आणि महायुतीला बसणार किंवा नाही याबाबत संभ्रम होता. त्यामुळे अनेक नेते काठावर होते. महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर हा संभ्रम दूर झालाय आणि काठावरील नेत्यांची Congress आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाकडे रीघ लागली. महाविकास आघाडीतील तीनही पक्षांकडून विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू झाली. Congress आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाकडे येणाऱ्या अर्जांची संख्या लक्षणीय. काँग्रेसकडे राज्यभरातून अडीच हजार अर्ज आलेत. यात विदर्भ आणि मराठा आरक्षण आंदोलनाचं केंद्रबिंदू असलेल्या मराठवाड्यातील इच्छुकांची संख्या ही मोठी आहे. sharad pawar यांनी लोकसभा निवडणुकीसारखाच स्ट्राईक रेट विधानसभा निवडणुकीतही कायम राखण्याचा चंग बांधलाय. एकट्या पुणे शहरातील आठ मतदारसंघासाठी sharad pawar यांच्या पक्षाकडे एक्केचाळीस इच्छुकांचे अर्ज आले. या निमित्तानं Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अच्छे दिन आले. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला तेरा, राष्ट्रवादी काँग्रेसला आठ आणि शिवसेनेला नऊ अशा महाविकास आघाडीला एकूण तीस जागा मिळाल्या. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला होता. ते विजयी झाले आणि त्यांनी काँग्रेससोबत असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे काँग्रेसच्या जागांची संख्या चौदा आणि महाविकास आघाडीच्या विजयी खासदारांची संख्या एकतीस झाली. राज्यात मिशन पंचेचाळीसची काही वर्षांपासून तयारी करणाऱ्या महायुतीला केवळ सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. यापूर्वीच्या निवडणुकीत तेवीस जागा जिंकणाऱ्या भाजपाला केवळ नऊ जागा मिळाल्या. शिवसेना शिंदे गटाला सात तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली. महाविकास आघाडीची ताकद किती मोठ्या प्रमाणात वाढली आहे यासाठी निवडणुकीपूर्वीचं राज्यातील राजकीय वातावरण आणि निवडणुकी प्रचारादरम्यानचं चित्रही पाहावं लागेल. निवडणुकीच्या आधी महायुतीतील तिन्ही पक्षांनी हवा तयार केली होती. उद्धव ठाकरे यांचे चाळीस आमदार त्यांना सोडून गेले होते. sharad pawar यांच्या पक्षालाही फुटीची लागण झाली आणि त्यांचेही चाळीस आमदार त्यांना सोडून गेले. काँग्रेसचं तर कशातच काही नाही अशी अवस्था होती. दोनदा मुख्यमंत्री राहिलेल्या अशोक चव्हाण यांच्यासारख्या बलाढ्य नेत्यानं काँग्रेसचा हात सोडून भाजपचा आश्रय घेतला होता. याशिवायही काँग्रेसच्या अन्य काही बड्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीला लोकसभेच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात उमेदवार मिळतील की नाही अशी शंका होती. महायुतीच्या नेत्यांकडून तसा प्रचारही सुरू करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात तब्बल अठरा जाहीर सभा घेतल्या होत्या. त्यांच्या जोडीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे प्रचाराचं मैदान गाजवत होते. भाजपाच्या एकशे पाच आमदारांच्या जोडीला शिंदे आणि अजितदादांचे प्रत्येकी चाळीस आमदार होते. महाविकास आघाडीकडे होते ते फक्त sharad pawar, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या तरुण नेत्यांची फळी. या सर्वांचं बळ आणि मतदारांनी दाखवलेला विश्वास याच्या बळावर महाविकास आघाडीनं महाराष्ट्रातलं लोकसभेचं मैदान मारलं.
sharad pawar यांनी दहा उमेदवार उभे केले होते आणि आठ विजयी झाले. काँग्रेसने सतरा जागा लढवून तेरा जागा जिंकल्या. उद्धव ठाकरे यांचा स्ट्राईक रेट तसा कमी म्हणावा लागेल, मात्र त्यांच्याकडे ना पक्ष होता, ना चिन्ह होतं, ना आमदार होते. अशी स्थिती शरद पवारांची होती. पण त्यांनी जास्त जागांचा अट्टहास न करता आपले उमेदवार हमखास निवडून येतील असेच मतदारसंघ घेतले. उद्धव ठाकरे यांना असं करणं शक्य झालं नाही. महाविकास आघाडीतील मोठा भाव बनण्याच्या नादात त्यांचा फोकस चुकला आणि एकवीस जागा लढवून त्यांना फक्त नऊ जागा जिंकता आल्या. उद्धव ठाकरे यांना मिळालेल्या नऊ जागाही कमी आहेत असंही म्हणता येणार नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी स्वतःला, आपल्या पक्षाला पुन्हा उभं केलंय. महाविकास आघाडीला मिळालेलं यश, sharad pawar आणि काँग्रेसला मिळालेलं यश पाहता या दोनही पक्षांकडे इच्छुकांची रांग लागली. देश पातळीवर या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचं पुनरुज्जीवन झालंय, त्यात महाराष्ट्रानं महत्त्वाची भूमिका बजावली. काँग्रेसला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत केवळ एक जागा मिळाली होती, तर शिवसेना भाजप युतीनं एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. या निवडणुकीत महायुतीला सतरा आणि काँग्रेसला चौदा जागा मिळाल्यात. त्यामुळे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेसला अच्छे दिन आलेत. त्यामुळे इच्छुक या दोन्ही पक्षांकडे आकर्षित होऊ लागलेत. वाढत असलेल्या इच्छुकांच्या संख्येमुळे महाविकास आघाडीबाबत वातावरण निर्मिती होऊ लागली. असो, अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.